आरंभ शहर मध्य विकास पर्वाचा शुभारंभ विकास कामांचा. दोनशे एकोणपन्नास सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील विविध विकास कामांचा शुभारंभ. चौदा कोटी रुपयांच्या विकास कामाचा शुभारंभ. तसेच मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय विद्यार्थ्यांना पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न वह्या वाटपाचा शुभारंभ व सोलापूर महानगरपालिकेच्या सहा आयुष्यमान आरोग्य मंदिराचे उद्घाटन. अक्कलकोट रोड शासकीय तंत्रनिकेतन लगत अर्बन मल्टी स्ट्रीट पार्कचे उद्घाटन माननीय पालकमंत्री श्री जयकुमार भाऊ गोरे यांच्या शुभ हस्ते, अक्कलकोटचे आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी, सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त श्री सचिन ओंबासे साहेब तसेच भाजपा आणि महायुती प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत होणार आहे.
D J Asif S K.
तरी सोलापूर शहरातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की या शुभारंभ सोहळ्यास मोठ्या संख्येने उपस्थित राहून विकास पर्वात सहभागी व्हावे ही आग्रहाची विनंती. सोमवार दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस, वेळ सायंकाळी पाच वाजता, स्थळ चिल्ड्रन पार्क, कर्णिकनगर रिक्षा स्टॉपजवळ, सोलापूर. आपला देवेंद्रदादा कोठे, आमदार, सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघ.